नमस्कार मित्रांनो, मी करण मुथा परत आपलं सगळ्यांचं स्वागत करतो ई I F टीमध्ये, Entrepreneur Institute of Foreign Trade. तर मित्रांनो, आपण सगळेच जण विचार करतो export व्यवसाय आपण सुरू करू, import व्यवसाय सुरू करू. बऱ्याच जणांनी नॉलेज देखील बऱ्याच ठिकाणी घेतलेलं आहे. पण तुम्हाला मित्रांनो माहीत आहे का की एक्स्पोर्ट import व्यवसाय करताना कोणत्या कोणत्या मेन Bodies आहेत, ऑर्गनायझेशन आहेत, जे तुम्हाला सिक्युअरली, रिस्क फ्री, एकदम सोप्या पद्धतीने export करायला मदत करतात? तर ह्या Bodies आज आपण मित्रांनो चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिले तुम्हाला मित्रांनो माहीत असेल D G F T, म्हणजेच I E C code जिथनं आपल्याला भेटतं, import export कोड. तर मित्रांनो, D G F T काय आहे? Directorate General of Foreign Trade, जिथनं तुम्हाला तुमचं import export लायसन भेटतं. तर ह्याचे मित्रांनो बरेच काही फायदे आहेत. D G F T फक्त लायसन देण्यासाठी नाही, तर तुम्हाला जर export इम्पोर्टच्या काही क्वेरी असतील किंवा काही काही प्रोडक्टवर हे कॅप लावतात किंवा नवीन काही रूल्स, अपडेट, रेग्युलेशन येतात, ह्याची सगळी माहिती मित्रांनो तुम्हाला डी जी एफ टीमधनं भेटते. दुसरी आर सी एम सी तुम्ही ऐकलं असेल, म्हणजेच रजिस्ट्रेशन कम मेंबरशिप सर्टिफिकेट. जर तुम्हाला गव्हर्नमेंटचे बेनिफिट घ्यायचे आहेत, export जेव्हा तुम्ही करतात, तुम्हाला कंपल्सरी तुमची जी इंडस्ट्री असेल त्याचं तुम्हाला R C M C certificate काढावं लागतं. उदाहरण मी तुम्हाला काही देऊ इच्छितो, म्हणजे जर तुम्ही ॲग्रीमध्ये, फ्रूट व्हेजिटेबलमध्ये काढ काम करतायत, तर तुम्हाला बेसिकली तुम्हाला अपेडा सर्टिफिकेट घ्यावं लागतं. जर तुम्ही हँडीक्राफ्टमध्ये काम करताय तर तुम्हाला हँडीक्राफ्ट बोर्डचं घ्यावं लागतं. जर तुम्ही केमिकल किंवा अशा काही गोष्टीत काम करताय तर तिथे तुम्हाला केमेक्सिल घ्यावं लागतं. इंजिनिअरिंग गुड्स आहेत किंवा हँडलूम गुड्स आहेत तर त्यासाठी तुम्हाला कॅपेक्सिल घ्यावं लागतं. अशा वेगवेगळ्या मित्रांनो Bodies आहे. आणि जर तुम्ही दोन किंवा जास्त इंडस्ट्री, मित्रांनो प्रोडक्ट नाही, नीट ऐका, तुम्ही दोन किंवा जास्त इंडस्ट्रीमध्ये काम करतात तिथे तुम्ही डायरेक्टली फिओ घेऊ शकतात. ठीक आहे. तर ह्या बॉडीजचा मित्रांनो उपयोग काय असतं? एक तर तुम्हाला बायर लिस्टमध्ये साठीही मदत करतात. जागतिक स्तरावर जे कोणते कॉन्फरन्सेस होतात किंवा बायर सेलर मीट होते तिथे तुम्हाला सारखे नोटिफिकेशन्स येतात. बऱ्याच काही सवलती येण्या जाण्यासाठी बाहेरच्या देशात स्टॉल लावण्यासाठी ह्यांच्याकडनं तुम्हाला दिल्या जातात. प्लस गव्हर्नमेंट बेनिफिट क्लेम करून तुम्हाला मिळतं. तर ह्या सर्व काही फॅसिलिटीज मित्रांनो आर सी एम सीकडनं आहे. तिसरं आणि इम्पॉर्टंट मेन आहे जी बेसिकली रिस्क मॅनेजमेंट Bodies आहे. म्हणजे काय, आपल्याला बऱ्याच वेळा विचार येतो, अरे मी export केले, माझे पैसे बुडले तर, लॉस फ्रॉड झाला तर. तर अशा गोष्टींसाठी मित्रांनो काही गव्हर्नमेंट आणि काही प्रायव्हेट Bodies आहेत. म्हणजेच काय की जर तुम्ही export करतायत आणि जर तुम्हाला वाटलं की बाबा मी जर काही क्रेडिटमध्ये माल देतोय किंवा एल सीवर देतोय आणि मला माझं पूर्ण प्रोडक्ट इन्शुअर करून घ्यायचं प्लस पेमेंट इन्शुअर करून घ्यायचं, तर त्यासाठी ह्या काही Bodies आहेत, जसं E C G C, Export Credit Guarantee Council. तर मित्रांनो ही काय म्हणते की जेव्हा केव्हा तुम्ही export करतायत तर तुम्ही ह्यांची पॉलिसी घ्या, जी की हार्डली तुम्ही पकडा दहा लाखाला तीन ते पाच हजारच्या मध्ये असते कंट्री वाईज, की उद्या जर काही तुमचं प्रोडक्ट डॅमेज झालं तिथे पोचल्यावर, ट्रान्झिटमध्ये डॅमेज झालं किंवा तुम्हाला जर पेमेंट नाही आलं तर ह्या बॉडी मार्फत तुम्हाला पूर्ण तुमचं पेमेंट भेटून जातं. इंडस्ट्री वाईज त्याला वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. त्यानंतर प्रायव्हेट बॉडी आहे S G S. S G एसचं ऑफिस मित्रांनो पुण्या बॉम्बेत देखील आहे. ही प्रायव्हेट बॉडी आहे. हिचं देखील सेम काम आहे. हिचं एक ॲडिशनल काम आहे की ही तुम्हाला पूर्णपणे बायर व्हेरिफिकेशन डिटेलमध्ये करून देते. S G S, E C G C ह्या तुम्हाला बॉडीज मित्रांनो बायर व्हेरिफिकेशन करून देतात, हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. तिसरी बॉडी आहे D N B, Dun and Bradstreet. हे बेसिकली कंपनीबद्दल तुम्हाला सविस्तर रिपोर्ट देखील देतात, प्री इन्स्पेक्शन पोस्ट इन्स्पेक्शनच्या फॅसिलिटीज देखील देतात, प्लस तुम्हाला हे इन्शुरन्स देखील देतात. तशाच बाकीच्या वेगवेगळ्या प्रायव्हेट बॉडीज आहेत जे की तुम्हाला डोमेस्टिक जेव्हा तुमच्या गोडाऊनवरनं, शेतावरनं म्हणा, फॅक्टरीवरनं जेव्हा डोमेस्टिक माल जातो पोर्टपर्यंत, तर रस्त्यात मित्रांनो काही अपघात व्हावा नाही किंवा झाल्यास तर एक्सपोर्टरला काही नुकसान व्हावं नाही त्यासाठी ट्रान्झिट इन्शुरन्स म्हणून असतो, जे की टाटा ए आय जी आहे, H D S H D F C Ergo आहे, ह्या काही बॉडीज देखील देतात. तर असे बऱ्याच वेगवेगळ्या बॉडीज आहेत, पण हे नामांतरित मी काही सांगितलं. चौथी आणि इम्पॉर्टंट मित्रांनो आहे एक्झिम बँक. तुम्हाला तर सगळ्यांनाच प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट बँक माहीत असतील, तर त्यासारखीच ही एक्झिम बँक आहे जी की एक्सपोर्टर आणि इम्पोर्टरला फायनान्स देखील देते, तर तुम्हाला बायर व्हेरिफिकेशनसाठी देखील मित्रांनो मदत करते. तर ह्या सगळ्या बॉडीजचा नक्कीच तुम्ही फायदा घेऊ शकतात आणि त्यासाठीच तुम्ही आमच्याबरोबर जोडून सेफली आणि प्रॅक्टिकल व्यवसाय आमच्याबरोबर सुरू करू शकतात. तर अशाच अधिक माहितीसाठी जर तुम्हाला नक्कीच व्यवसाय सुरू करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच्या आजच आमच्याबरोबर जोडून तुमच्या एक्स्पोर्ट इम्पोर्ट व्यवसायाची सुरुवात करा. धन्यवाद.